अहो मंडळी, आज तुमच्यासाठी आणलेलं आहे मस्त रगडा चाट. चला तर मग कसा बनवायचा तो. तर पाव किलो मटार घेतलेले आहे ते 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 आता पाव किलो मटार तो भिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक बटाटा, मिडियम बटाटा घेतलेला आहे. आता गॅस लावून घेऊ आणि त्याच्यावरती आता कुकरला ठेवायचं आहे आणि झाकण लावून मस्त 8 शिट्ट्या देऊन घेऊ. शेवटी ते तुमच्या कुकरवरती डिपेंड आहे. एक पळीभर तेल घालून घेऊ. त्याच्यामध्ये आता घालू जिरं मोहरी. जिरं मोहरी तडतडलेले घालू कांदा, मिडियम एक कांदा घेतलेला आहे. एक चमचा घालू त्याच्यामध्ये गरम मसाला. कोणत्याही कंपनीचा गरम मसाला घ्या, काही हरकत नाही, शेवटी मसालाच आहे. अर्धा चमचा हळद, आलं मिरची लसूण ठेचून घेतलेलं आहे. आता घालू त्याच्यामध्ये टोमॅटो. चांगलं तेल सुटेपर्यंत टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे अरोमा छान येतो. कुठले कांदा असू दे, टोमॅटो असू दे, तेलामध्ये चांगला परतला गेला पाहिजे तो व्यवस्थित. आता हे तेल सुटायला लागलेलं आहे, पाहू शकता. आणि पटकन तो विरघळला जातो तेलामध्ये भाजल्यामुळे, म्हणजे भाजीमध्ये ज्या वेळेला आपण घालतो त्यावेळेला भाजल्यामुळे काय होतं, पटकन विरघळायला मदत होते. आता हा तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये जो मटार शिजवलेला होता त्या 8 शिट्ट्या देऊन घेतलेला तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आणि मस्तपैकी आता अर्धा मिनिटभर ह्याला शिजवून घेऊ, कारण मटार अगोदर शिजलेले आहे, फार असा वेळ लागत नाही. आणि जर कसं आहे, तो गार झाल्यानंतर घट्ट होतो, म्हणून थोडंसं कोमट पाणी घातलं की आणि तो व्यवस्थित रगडा चाट तयार होतो. गार जरी झाला तरी काय हरकत नाही. आता हे तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार आता घालू मीठ आणि मस्त आणि पुन्हा एकदा ढवळून असा व्यवस्थित हे करा. वरती झाकण ठेवून ठेवा किंवा नाही झाकला तरी चालेल. आता शिजलेले तयार झालेला आहे आपला रगडा चाट गरमागरम. आपण आता डिशमध्ये सर्व करू गरमागरम. आणि लहानापासून मोठ्यानं सर्वांना चाट आवडतो, कुणाला नाही आवडत. तर आपण आता याच्यावरती घालून घेऊ ग्रीन चटणी. आता घालू त्याच्यावरती टोमॅटो, कुरकुरीत मस्त कांदा. आता घालू त्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर देखील घालून घेऊ वरून. आणि आता घालू त्याच्यावरती थोडीशी मलई. मलईमुळे खूप छान टेस्ट येते. खजूर आणि चिंचेची जे चटणी बनवली ती आंबट गोड, ती 1 ते 1.5 चमचा घालून घ्यायचे. आंबट गोड मस्त लागतो चाट. आता तयार झालेला गरमागरम चाट. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसंच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.